नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात शरीराला उष्णता कमी करणारं आणि शरीराला थंडावा देणारं पौष्टिक पेरूचं ज्यूस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, एकदम फ्रेश असा मी पेरू घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा पेरू आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आपल्याला हा फुलाकडचा भाग आणि देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर बघा, अशा पद्धतीने फोडी करून घेतलेले आहे. आता पेरू घेताना बघून घ्यायचा किडीचा आहे का, व्यवस्थित आहे का. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेरू खूप हिरवागार घ्यायचा नाही किंवा कच्चा घ्यायचा नाही, तो चवीला तुरट असतो. असा झालेला पेरू घेतला की त्यामध्ये गोडी जास्त प्रमाणात असते. आता आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला सगळा पेरू हा घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे बघा, पाव चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे चाट मसाला आणि पाव चमचा इथे सैंधव मीठ घेतलेला आहे. त्यानंतर 5-6 इथे पुदिन्याची पाने घेतलेली आहे आणि 2 चमचे आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा आपल्याला रस घ्यायचा आहे. आता रस घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 9 ते 10 बर्फाचे तुकडे घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती ज्यूस बनवायचा त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण मिक्सरला हे बारीक असं हे फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी मोठी गाळणी घेतलेली आहे आणि हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे काही बिया असतील, पुदिन्याची पाने असतील, ते सगळं यावरती राहील. आता हे सगळं आपण गाळून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं गाळून घेतलेलं आहे आणि त्यावरती बी तरंगून राहिलेलं आहे. आता हे बी आपल्याला फेकून द्यायचं आहे, हे आपल्याला घ्यायचं नाही. तर इथे आपलं थंडगार आणि पौष्टिक असं हे पेरूचं ज्यूस तयार झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हे ग्लासमध्ये सर्व करू. इथे बघा, मी ग्लास घेतलेले आहे. आता पेरू स्वस्त आहे आणि उन्हाळ्यामध्ये पेरूचं सेवन हे केलंच पाहिजे. तुम्ही फोडी करून खाऊ शकता किंवा असा ज्यूस करून तर नक्की प्या, कारण खूप असा हा चवीला छान लागतो.
आता आपण ग्लासमध्ये भरून घेऊ. करायला खूप सोपं आहे आणि त्याहून प्यायलासुद्धा खूप असा पौष्टिक आहे. आता पेरूमध्ये बरेच काही गुणधर्म आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि आपल्या पोटासाठी किंवा आपल्या दातांसाठी सुद्धा पेरू हा खूप गुणकारी आहे. तर असा हा उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा पौष्टिक असा पेरूचा ज्यूस तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.